हत्तीचा प्रचार तासगाव कवठेमहांकाळमध्ये जोरदार. बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार टिपू सुलतान पटवेगार या उमेदवाराचा बहुजन समाज पार्टी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा कमिटी, तालुका कमिटी व महिला कमिटीच्या माध्यमातून घरोघरी जाऊन प्रचार जोरदार चालू आहे. महाराष्ट्राचे स्टार प्रचारक डॉक्टर शंकरदादा माने हे स्वतः मतदारांशी हितगुज करत प्रचार करत आहेत. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं अनेक प्रकारे मतदारांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे. भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली, तरीही सत्ताधारी काँग्रेस असो की बीजेपी, या दोन्ही पक्षांनी देशाला फसवलं आहे. आता आपण सगळ्यांनी तिसरा पर्याय निवडला पाहिजे. देशामध्ये बदल अटळ आहे आणि देशाची तिसरी ताकद असल्याची बहुजन समाज पार्टी व पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहेन कुमारी मायावती देशाचं नेतृत्व करणार आहेत. म्हणून आपण बहुजन समाज पार्टीच्या हत्ती चिन्हालाच मतदान केलं पाहिजे, असे आवाहन केलं जात आहे. दुष्काळ भागातील पाण्याचा प्रश्न आम्ही संसदमध्ये गेल्यानंतर मार्गी लावू, असंही प्रचारावेळी सांगितलं जात आहे. मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न, ओबीसींच्या आरक्षणाचा प्रश्न फक्त बहुजन समाज पार्टी संपवू शकते. आरक्षणाचं समर्थन करणारी पार्टी आरक्षण देऊ शकते. आता मतदार बंधू आणि भगिनींनी जागृत झालं पाहिजे आणि आपलं हित साधणारी पार्टी बसपा महाराष्ट्रामध्ये बहुसंख्येनं निवडून आणली पाहिजे, असे आवाहन करण्यात आलं आहे. प्रचारासाठी बसापाचे जिल्हाध्यक्ष व महाराष्ट्राचे स्टार प्रचारक डॉक्टर शंकरदादा माने, इरळी गावच्या सरपंच संजना आठवले, सविता माने, विधानसभेच्या अध्यक्षा उज्ज्वला धोत्रे, मनसूर अत्तार, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष महिला राखी शिंदे, शुभम चव्हाण, सुनील खोत, संदीप सनदी, सिद्धार्थ रणपिसे, भूषण सावंत, आधार जाधव, हर्षद सावंत आदी पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचारासाठी उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.